सेहरा सजाऊंगा, बारात लाऊंगा, सोना मैं तेरे लिए। दिल आशिकाना।
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करते तुमचं आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आज बऱ्याच दिवसांनी मी ब्लॉग बनवते, कारण किती दिवस ब्लॉग बनवलंच नाही. तर आज मी घरातली साफसफाई करणार आहे. तर तुम्हाला माहीतच आहे दिवाळी जवळ आलेली आहे, तर मी थोडीफार साफसफाई करते. त्या अगोदर मी जेवून घेते आणि नंतर साफसफाईला सुरुवात करते. बसले मी आता जेवायला आणि जेवायला बघा काय मच्छी कसले आहे माहीत नाही. तर आता घेते पटापट जेवून आणि लागते कामाला. मला प्रश्न पडला आहे मोबाईल कुठे ठेवू, कारण की घरातच कोण नाही, मम्मी पप्पा गेले शेतावर. तर आता मी कुठल्या तरी अँगलला असा मोबाईल ठेवते आणि हा मला सगळा इथून काढायला लागेल, सगळ्या वस्तू वगैरे, आणि मग झाडायला लागेल.
झाडून वगैरे झाला आणि आता मी सगळा पुसून घेते फ्रेम वगैरे. फ्रेम आणि या चषक, फॅन वगैरे पुसायचा आहे. झाडून वगैरे सगळा झाला.
आणि गाईज फायनली 2 तासानंतर सगळा डन झालेला आहे झाडून वगैरे, आणि फक्त हा खाली कचरा राहिलेला आहे तो मी काढते. इथे बघा असा मी काही सगळा होता तसा व्यवस्थित नीट लावला, झाडला वगैरे. आणि या फ्रेम 2 ज्या दिसतात त्या मला आमच्या आहोंनी बड्डे गिफ्ट दिलेले. आता डिसेंबरमध्ये 2 वर्ष कंप्लीट होतील. आणि हा जो दिसतो तो मी स्वतः हाताने बनवलेला आहे घरात. बघा असा पण मस्त दिसतो. आणि हे बटरफ्लाय पण मी स्वतः घरातच बनवलेले आहेत. आणि हो, तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. मला झाडताना एक गोष्ट भेटलेली आहे, ती तुम्हाला नंतर दाखवते मी काय भेटलेली आहे ती. आणि तुम्ही विचार करत असाल की मी हॉलचीच का केली साफसफाई, कारण की तुम्हाला मी दाखवते, नवरात्रीमध्ये आत्ताच मी सर्व भांडी वगैरे घासली, धुरला वगैरे अजिबात काय भांड्यांवर आहेत तशीच आहेत, त्याच्यामुळे मी भांडी वगैरे घासली नाही. आणि 2 महिन्यावर लग्न आलं आहे, लग्नाला पण करायलाच लागेल साफसफाई, त्याच्यामुळे मी भांडी वगैरे घासली नाही. आणि तुम्हाला पण दिसतंय कुठे धुरला वगैरे काहीच नाही आहे, तशीच आहेत त्याच्यामुळे. आणि हे तुम्हाला हे मी वॉल स्टिकर लावलेले आहेत, ते मगाशी दाखवायची आठवण नाही. जर तुम्हाला पाहिजे असतील, खूप छान दिसतात, तर मला कमेंट करा, मी तुम्हाला लिंक देईल. खूप छान दिसतात बघा, मीशोवरून ऑनलाईन मागवलेत. आता मी फ्रेश वगैरे झाली, चेहरा वगैरे धुतला आणि मी मागाशी बोललेले जे मला साफसफाई करताना एक गोष्ट भेटली ती तुम्हाला मी आत्ता दाखवते काय आहे ती. एक मिनटं थांबा. ढँटॅडॅन, मम्मी पप्पाच्या लग्नाचा अल्बम, त्यात म्हणजे मामाच्या लग्नाचे वगैरे आणि माझ्या लहानपणी फोटो वगैरे काढलेले आहेत, ते पण त्या अल्बममध्ये कॉपी टाकलेले आहेत, ते पण दाखवते तुम्हाला. तर बघूया आपण. पहिलेचे अल्बम बघा कसे होते, फाटलाय सगळा तो, कारण 21 वर्ष झाली त्या अल्बमला. हा बघा, ही आत्या आमची आणि मामा दाखवते. हा मम्मी पप्पाचा वरातीचा फोटो आहे, हा हळदीचा. ही मम्मी बघा, पहिलेची फॅशन बघा कशी होती. नाही पार्लर नाही काय, एक पावडर लावायची की झाली. जुने जुने सगळे फोटो आहेत. हे पप्पाचे फ्रेंड सगळे. पहिलेची फोटो काढायची पोज बघा. उलटे सुलटे सगळे लावले. आणि हा माझा फोटो, हा बघा खराब झालाय, म्हणजे हा फोटो कधीच काढलेला, हा माझा फोटो लहान असताना पण खराब झाला. आणि हा बघा केस वगैरे सगळी काढलेली, हा मामाकडे काढलेला आहे फोटो, मामाच्या घरी काढलेला आहे.
आणि हा माझा फोटो मावशीच्या लग्नातला आहे. ही कॉफी इकडं आणली. आणि हा माझा भाऊ. तर अशा काही जुन्या आठवणी आहेत. तुम्हाला पण कसे वाटले फोटो ते सांगा. इव्हनिंग फ्रेंड्स, संध्याकाळ झाली. मी चहा वगैरे घेतला, कचरा वगैरे काढला आणि दिवाबत्ती वगैरे. तेच एंड करते. तर असा होता माझा आजचा दिवस. आणि हो, जर कोणी नवीन चॅनलवर असेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि चॅनलला सपोर्ट करा. सो भेटू आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye, take care.